मंत्री chhagan bhujbal यांनी 2 दिवसापूर्वी मराठा समाजाबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. नाभिक समाजाने मराठा समाजावरती बहिष्कार टाकावा असं वक्तव्य त्यांचं आहे आणि यामुळे नाभिक समाजातील व्यावसायिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आपल्यासोबत काही नाभिक समाजातील व्यावसायिक आहेत. काका, खरं तर तुम्ही व्यावसायिक आहात, अनेक वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करतायत, तर तुमचे नेमके अनुभव काय आहेत? पण त्या अगोदर आपण नेमकं chhagan bhujbal काय म्हणाले होते ते वक्तव्य ऐकूयात आपण.
न्हावी समाजाच्या आमच्या बांधवांना काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही.
माननीय भुजबळ साहेबांनी आता जे काही आमच्या व्यवसायासंदर्भात मराठा समाजांवर बहिष्कार टाकण्याचं त्यांनी जे काही आवाहन केलं हे अत्यंत चुकीचं असून आजपर्यंत आम्ही या ठिकाणी व्यवसाय करत असताना कुठलाही जातीपात किंवा जातीमध्ये द्वेष असा आम्ही कधी ठेवलेला नाही. आणि असं असताना आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांनी समाजामध्ये आज व्यवसायावरून त्या ठिकाणी बहिष्कार करण्याचं जे काही आव्हान केलं हे अत्यंत चुकीचं असून मी एक महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा प्रतिनिधी या नात्याने आज त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तर किती योग्य आहे असं थेट आवाहन करणं जाहीर सभेमध्ये?
योग्य म्हणजे असं आहे की आज आरक्षण हे देणारं जे काही न्यायालय आहे, न्यायालयामध्ये याचा सर्व काही निकाल ते न्यायालय देणार, परंतु आज मंत्री म्हणून या सरकारमध्ये असताना त्यांनी अशा प्रकारचं समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं जे काम मंत्री महोदय करतात हे अत्यंत चुकीचं आणि निषेधार्ह आहे.
तुम्ही खरं तर अनेक वर्ष झालं या व्यवसायात आहात, कधी कोणाची तुम्ही जात विचारून हे काम केलं आहे का?
कधीच नाही. असा विचार केला कधीच नाही. जातीचा विचार करून काहीच आपल्याला काही फायदा होणार पण नाही. पण आम्हाला काय आहे, जे काही लोक येतात आम्हाला त्यांची सेवा करायची आहे. आम्ही गरीब माणसं आहे, असं आमच्या काय जाती असं आहे की आम्ही आमच्या हातावर पोट असतात आमचे, म्हणून आम्हाला जे काही येते, काही येऊ द्या, कोही समाजाचा माणूस येऊ द्या, आम्हाला त्यांच्या सेवा करायची आहे. आणि आम्हाला त्यांच्याशी पैसे घेऊन त्यांच्याशी धंदा करून आम्हाला आमचं पेट पालायचे आहे. आणि आमच्या जे बाळे पोरे आहेत त्यांच्या शिक्षण आणि हे ते जे काय आहे, आतापर्यंत कोणाही आमच्याकडे काहीही हे विचार केला नाही. जे काही असतात आमच्या आमच्या हातावरच करतो आम्ही.
खरं तर राजकीय नेते असं वक्तव्य करताना बघायला मिळतात. कित्येक वर्ष झालं तुम्ही या व्यवसायात असाल?
आता जवळजवळ मी वयात आल्यानंतर मी हा व्यवसाय करतो जवळजवळ साधारणतः 18-19 वर्षापासून. परंतु ग्राहक हा आमचा देव आहे, परमेश्वर आहे, ही भावना समजून येणारे प्रत्येकाचं काम आणि सेवा करणं हा आमचा धर्म आहे. परंतु हा जातीचा तो त्या जातीचा म्हणून कुणाचा या ठिकाणी कामाला नकार देणं हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. आणि व्यवसायावरून आज या ठिकाणी जे काही एकमेकांमध्ये द्वेष निर्माण होतील, समाजामध्ये भांडणं निर्माण होतील, अशा प्रकारचं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.
आणखी काही नाभिक बांधव आपल्या सोबत आहेत. तुम्ही स्वतः या ठिकाणचे व्यावसायिक आहात, काय वाटतं या वक्तव्याबद्दल?
हे वक्तव्य अतिशय निंदनीय आहे. एकतर भुजबळ साहेबांनी नाभिक हा शब्द, नावे हा शब्द काढला, नाभिक शब्द काढण्याऐवजी. आणि अजून आम्ही असं कधी असं जात पात धर्म आम्ही कधी बघितलं नाही. या वक्तव्याचा आम्ही संपूर्ण nabhik samaj निषेध करतो आम्ही. आणि सोमनाथ काशीद यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. पिंपरी चिंचवड नाभिक महामंडळ आम्ही त्यांना संपूर्ण पाठिंबा देतो.
आणखी काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय सांगशील तू, कदाचित ते व्हिडिओ बघितला असेल तर काय वाटतंय सगळं बघितल्यानंतर? राजकीय नेत्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय?
ॲक्च्युली भुजबळ साहेबांनी जो जो विधान केलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी असं विधान नाभिक समाजाबद्दल करणं योग्य नाही. ॲक्च्युली ते खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण ॲक्च्युली समाजाबद्दल एक द्वेष निर्माण होईल एकमेकांच्यात असं काही वक्तव्य करणं चुकीचं आहे. त्यानिमित्त आम्ही पिंपरी चिंचवडचे सर्व नाभिक त्यांच्या या वक्तव्याबद्दल निषेध व्यक्त करतो आणि हे आम्ही एकमेकांच्या जाती आणि वातीमध्ये पडणाऱ्यातले नाही. nabhik samaj हा कधीही सर्व समाजांना एकत्र घेऊन चालणारा समाज आहे.
असे नेते ज्यावेळेस वक्तव्य करतात त्यावेळेस तुमचं काय आव्हान असेल अशा नेत्यांना?
माझं वैयक्तिक असं आव्हान आहे की समाजात सर्व घटकांना एकत्र घेऊन चालण्यासाठी हा एकत्र येण्यासाठी नेते लोकांचं सर्व कार्य आहे. त्यांनी सर्व समाजांना एकत्र घेऊन चालावे एवढंच मी त्यांना आवाहन करतो.
काय सांगाल बाबा, कारण तुम्ही अनुभवी आहात याच्यामध्ये.
भुजबळ साहेबांनी हे सगळं चुकीचं वक्तव्य केलं आहे. समाजामध्ये एक प्रकारचा द्वेष निर्माण केला आहे. त्याच्यातून भावना भडकणारं शब्द केले त्यांनी. त्यांनी असं नाही करायला पाहिजे. सर्व आता कुणी जातीयता मानित नाही, सर्व समान राहतात.
ठीक चाललेल्या लोकांना निष्कारण बिघडवायचं काम करतात.
पण आता तुमचे अनेक वर्ष झालं तुम्ही या व्यवसायात आहात, कधी कोणाची जात विचारली का तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय करता त्यावेळेस?
कोणाची जात कधी विचारली नाही आणि
किंवा विशिष्ट जात बघून तुम्ही
असं काही नाही, समसमान आम्ही समसमान वागत आलो आज आतापर्यंत.
या नेत्यांना काय सांगाल?
या नेत्यांना काय सांगायचं, असं निष्कारण दोन माणसामध्ये भांडणं लावून द्यायची आणि मजा बघायची, एवढं काम येते या नेत्यांना. काय येते या नेत्यांना? हरामचे पैसे खायचे.
चुकीचं बोलतायत.
चुकीचं बोलतात, साफ साफ चुकीचं बोलतात.
मंत्री chhagan bhujbal यांनी एक वक्तव्य केलं आहे, तुम्ही ते पाहिलंच असेल. यानंतर नेमकी तुमची नाभिक समाजाची भूमिका काय आहे?
नाभिक समाजातील आमच्या मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा ह्याच्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहे की असं कुठल्याही समाजाच्या बाबतीत बहिष्कार टाकणं ह्या गोष्टी घडूच शकत नाही. कारण आमचा व्यवसाय असा आहे की ह्या व्यवसायात 18 पगड जातीचे सगळे लोक आमच्या इथं येतात. त्यामुळं पहिल्यापासून ह्या परंपरागत ह्या गोष्टी सगळ्या चाललेल्या आहेत. त्यामुळं एक समाजाला फक्त असं गृहीत धरून बहिष्कार टाकणं हे चुकीचं व हे वक्तव्य मुळात मोठमोठ्या नेत्यांनी बहिष्कार टाकणं हे वक्तव्य करणंच चुकीचं आहे. ह्याच्यामुळं काय होईल, nabhik samaj आणि मराठा समाज यांच्यात तेढ तयार होईल. आज पूर्वीच्या काळापासून दोन्ही समाजातलं एक प्रेम तयार झालेलं आहे. आज हे प्रेमाची माणसं त्यामुळं तुटून जातील, एकमेकांविषयी गैरसमज तयार होतील. तर माझी एक कृपा करून म्हणणं आहे की आमच्या ओबीसी नेत्यांनी की चुकून सुद्धा असेच की बहिष्कार करा, हे करा किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कृपा करून करू नये.
आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे तरी देखील ओबीसीचे जे नेते आहेत chhagan bhujbal अशा रीतीनं वक्तव्य करतात. अशी वक्तव्य थांबली पाहिजेत कुठेतरी?
नाही, ही वक्तव्य थांबली पाहिजे. मला तर वाटतं की गव्हर्नमेंटनी सगळ्यांना समोर बसून ह्या गोष्टीचा निकाल काढला पाहिजे, कारण जेणेकरून ओबीसी नेते मराठा समाजातील नेते समोरासमोर बसून प्रॉपरली काय केलेलं आहे हे दोघांना जर निदर्शन आणून दिलं तर ह्या गोष्टी परत घडणार नाही.
जाती बघून तुम्ही काम करता?
नाही नाही, कारण पहिल्यापासून इथं कोणत्या समाजात माणूस येतो हे त्याच्या कपाळावर लिहिलेलं नसतं, त्यामुळे आम्हाला ह्याची कल्पना नसती. आम्ही जो येतो तो आमचं ग्राहक हे देव आहे ह्या मानून आम्ही आमचं काम करत असतो.
नेत्यांना काय सांगाल?
नेत्यांना हे सांगेन की असे चुकीचे वक्तव्य करू नका.
यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तीव्र आहेत आणि chhagan bhujbal यांनी केलेले जे वक्तव्य आहे ते अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. नेत्यांनी असं दोन समाजात ते निर्माण होईल असं वक्तव्य करू नयेत असं जे आव्हान आहे ते नाभिक समाजाकडून करण्यात आलं आहे, व्यवसायाकडून करण्यात आलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.